आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा Swanand_Newsचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी सरिता पवार, Swanand_News मध्ये आपले स्वागत आहे. चर्चा तर होणारच. पाथर्डी तालुक्यातील कामतशिंगवे गावात राहणाऱ्या तरुणाचा भर दिवसा त्याच्या प्रेयसीच्या वडिलांनी गोळ्या झाडून खून केल्याची घटना घडली आहे.
योगेश हा मेजरकडे ट्रॅक्टर चालक म्हणून काम करीत होता. कामासाठी घरी जाणे येणे होत असताना मेजरच्या मुलीशी प्रेमसंबंध जुळले. 10 ऑक्टोबर 2018 रोजी योगेश जाधव यास मुलीच्या आजीने रंगेहात पकडले व बाहेरगावी गेलेल्या मेजर यांना बोलावून घेतले. त्याच योगेश एकनाथ जाधव याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. तेव्हापासून योगेश हा पोलिसांच्या हातावर तुरी देऊन फरार झाला होता. तो अहमदनगरच्या जिल्हा व सत्र न्यायालयात अटकपूर्व जामिनावर सुटका करून घेण्यासाठी प्रयत्न करीत असताना त्याला अटकपूर्व जामीन मंजूर करण्यात आला. तेव्हा कागदपत्र पाथर्डी पोलिसांकडे जमा करून आपल्या घरी कामतशिंगवे येथे येऊन घरात जेवण करीत असताना मेजर पोपट गणपत आदमाने यांनी भाच्याला सोबत घेऊन योगेशला घरातच गाठून त्याच्या डोक्यात बंदुकीच्या गोळ्या घातल्या. या हल्ल्यात योगेश जागेवरच गतप्राण झाला. या घटनेत योगेशचे वडील एकनाथ जाधव यांच्याही हातावर तलवारीचा वार लागला. बहीण दीपाली व भाऊ अक्षय हेही जखमी झाले आहेत. जखमींना अहमदनगरच्या सरकारी दवाखान्यात उपचारासाठी पाठविण्यात आले. आरोपी आदमाने यास पोलिसांनी मुक्कामार लागल्यामुळे अहमदनगरच्या खाजगी दवाखान्यात उपचारासाठी दाखल केले आहे. आदमानेच्या भाच्याची रवानगी बालसुधारगृहात करण्यात आली आहे. याबाबत पाथर्डी पोलीस स्टेशनमध्ये मैताचे वडील एकनाथ गणपत जाधव यांनी पोपट आदमाने यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. याची माहिती मिळताच अहमदनगर जिल्हा पोलीस अधीक्षक रंजन कुमार शर्मा, गुन्हा अन्वेषण विभागाचे प्रमुख दिलीप पवार, उपअधीक्षक मंदार जावळे, शेगावचे पोलीस निरीक्षक रामराव ढिकले, पाथर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रमेश रत्नपारखी, पोलीस कॉन्स्टेबल चंद्रकांत बहारटे आणि राज्य राखीव दलाचे जवान यांनी घटनास्थळी भेट देऊन गुन्ह्याची तीव्रता जाणून घेऊन चोख बंदोबस्त ठेवला होता. मैताच्या प्रेताची पुणे येथे उत्तरीय तपासणी करून घराच्या जवळपास शेतात अंत्यसंस्कार करण्यात आले. सुनील नजन, swanandmedia, Ahmednagar.
आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा Swanand_Newsचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.